आज आपण ऐकणार आहोत गजानन महाराज यांचे सुंदर भजन. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. एक दोन तीन चार गजानन बाबाला नमस्कार. एक दोन तीन चार गजानन बाबाला नमस्कार. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. पाच सहा सात आठ शेगावच्या वारीची धरली वाट. पाच सहा सात आठ शेगावच्या वारीची धरली वाट. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. नऊ दहा अकरा बारा आनंद सागर स्नान करा. नऊ दहा अकरा बारा आनंद सागर स्नान करा. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. तेरा चौदा पंधरा सोळा साऱ्या दिंड्या झाल्या गोळा. तेरा चौदा पंधरा सोळा साऱ्या दिंड्या झाल्या गोळा. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. सतरा अठरा एकोणीस वीस सतरा अठरा एकोणीस वीस गोमाजी बाबा नागझरीत. गोमाजी बाबा नागझरीत. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. गजानना माझ्यावर कृपा करा नि येते मी शेगावला. नि येते मी शेगावला.